शिकविलेस तू म्हणून कळला अर्थ जीवनाचा. शिकविलेस तू म्हणून कळला अर्थ जीवनाचा. तुझ्या ऋणातच अखंड राहो जन्म लेकराचा. तुझ्या ऋणातच.
शहरी विभागाला मात्र त्याचा वाटा मोठा जातोय आणि ग्रामीण विभागामध्ये शिकणारा माझा मुलगा, खेडूताचा मुलगा, तो जर 40%वर 42%वर राहिला असेल तर ते पाप कोणाचं? त्याच्या बुद्धीचं की साधन सुविधेच्या बाबतीत पक्षपात ज्यांनी केला त्यांचं? आणि म्हणून याही प्रश्नाचा आवाज उठवण्याची गरज आहे की हे अडथळे तुम्ही तोडून काढले पाहिजेत, हे अडथळे मोडून काढले पाहिजेत आणि जो दुर्बल घटक खेड्यामध्ये आहे त्याच्या मुलांची कोंडी होता नये, त्यांच्या शिक्षणाचे दरवाजे बंद होता नये, हे आपण पाहिजे.
मातीला आकार दिला तो, वाणीला संस्कार दिला तो. मातीला आकार दिला तो, वाणीला संस्कार दिला तो. ज्ञानदीप त्या चिमण्या.
ज्या संस्थेत विद्यार्थी डोक्यावर दगड विटा वाहतात आणि शाळेचं बांधकाम करतात, त्याच शाळेत शिकून मोठे होतात, नंतर त्याच संस्थेच्या शाळेत शिक्षक होतात, मुख्याध्यापक म्हणून निवृत्त होतात आणि त्यानंतरही त्याच संस्थेच्या कार्यकारी मंडळात काम करत राहतात. असंच निष्ठा, ध्यास आणि आजन्म स्वीकारलेल्या व्रताचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गोविंदराव शावजीराव निकम, ज्यांनी गरिबी अनुभवली, 15 बाय 10च्या झोपडीवजा घरातलं वैवाहिक जीवन अनुभवलं, चांगले वाईट लोक अनुभवले, अवहेलना अनुभवली, पण लढणं थांबवलं नाही. प्रतिकूल परिस्थितीविरुद्ध सामना करत उभं राहिलेलं साम्राज्य म्हणजे आजची वैभवशाली सह्याद्री शिक्षण संस्था. रत्नागिरी जिल्ह्यातलं फुरुस हे गोविंदरावांचं गाव. शावजीरावांना 5 पुत्र आणि 2 कन्या अशी एकूण 7 अपत्य. गोविंदराव हे सर्वात ज्येष्ठ. 16 जानेवारी 1935 साली जन्मलेल्या गोविंदरावांना शिक्षणाविषयी प्रेम आणि समाजसेवेचं बाळकडू त्यांच्या वडिलांकडून मिळालं.
गावात चौथीपर्यंतच एक शिक्षकी शाळा होती. त्यामुळे गावातल्या गोरगरिबांच्या मुलांना माध्यमिक शिक्षण घेता येत नसे. शावजीरावांनी गावात पाचवीचा वर्ग सुरू करण्यासाठी बरेच परिश्रम घेतले. वर्गणी काढून सहकाऱ्यांच्या श्रमदानातून शाळेच्या 2 खोल्या बांधल्या. पाचवी नंतर क्रमाक्रमानं सहावी आणि सातवीचे वर्गही सुरू झाले. सृजनशील व्यक्तिमत्व असलेले गोविंदराव याच शाळेत शिकले. थोडीफार शेतजमीन आणि वडिलांचा शिवणकामाचा व्यवसाय यामुळे परिस्थिती जेमतेमच होती. त्यामुळे अडचणींचा सामना करतच गोविंदरावांचं शिक्षण सुरू होतं. माध्यमिक शिक्षण चिपळूणच्या युनायटेड इंग्लिश स्कूलमधून पूर्ण केल्यानंतर पुढे शिकण्याची प्रचंड क्षमता असून सुद्धा त्यांनी शिक्षकाची नोकरी पत्करली. स्वतः शिकण्यापेक्षा शिक्षणापासून वंचित राहणाऱ्यांना शिक्षणाची सुविधा मिळवून देण्याची प्रबळ इच्छा आणि कुटुंबाला आर्थिक हातभार लावणं ही या निर्णयाची कारणं होती. अर्थार्जन सुरू राहावं आणि ओळखीही वाढाव्यात म्हणून गोविंदराव आयुर्विमा एजंट बनले. शाळा आणि शिक्षण संस्था सुरू करण्याच्या ध्येयानं त्यांना झपाटून टाकलं होतं. मळलेल्या वाटेपेक्षा त्यांना वेगळी वाट दिसत होती. परिसरातल्या विद्यार्थ्यांना माध्यमिक शिक्षण द्यायचं असेल तर आधी शिक्षण संस्था सुरू करणं आवश्यक होतं. त्यासाठी गोविंदरावांनी रयत शिक्षण संस्थेसारख्या महान संस्थेचा अभ्यास केला, मार्गदर्शन घेतलं आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या दुर्गम गावातील विद्यार्थ्यांसाठी प्रस्तावित असलेल्या संस्थेला नाव दिलं सह्याद्री शिक्षण संस्था.
उज्ज्वल भविष्य हे घडविण्यासाठी ज्ञानाचा मार्ग आज सह्याद्री.
सह्याद्री.
गर्द निळा क्षितिजाच्या कुशीत सूर्य तळपत होता. ज्ञानगंगेची अमृतधारा आम्हास प्राशित होता.
शिक्षणाच्या प्रगल्भतेने जीवन उजळून गेले, या तेजाला अभिमानाने म्हणतो आम्ही सह्याद्री. सह्याद्री.
नहि ज्ञानेन सदृश पवित्रमिह विद्यते या गीता वचनाला स्मरून गोविंदरावांनी आपल्या कामाला गती दिली. या प्रवासात त्यांना अनेक निष्ठावंत सहकारी भेटले, आश्रयदातेही भेटले. परिसरातील जे लोक मुंबईत नोकरी व्यवसाय करत होते त्यांच्याही गाठीभेटी गोविंदरावांनी घेतल्या. अखेर 1 जून 1957ला वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी सावर्डे गावात सह्याद्री शिक्षण संस्था आणि पहिली माध्यमिक शाळा स्थापन झाली. दानशूर व्यक्तींच्या मदतीतून 2 वर्षात शाळेची इमारतही उभी राहिली. शिक्षकांच्या पगारासाठी अनुदान नसल्यामुळे आर्थिक ओढाताण आणि गोविंदरावांची पैशांसाठी भटकंती मात्र सुरूच राहिली. दरम्यान गोविंदरावांच्या लग्नाविषयी घरात चर्चा सुरू झाली, परंतु अवघड ध्येय बाळगून भटकंती करणाऱ्या या दिशाहीन तरुणाशी लग्नाला कोण तयार होणार होतं? पण रत्नागिरीच्या देसाई कुटुंबातील अनुराधाताई याला अपवाद ठरल्या. त्यांना गोविंदरावांची ध्येयनिष्ठा आवडली आणि कुटुंबियांच्या विरोधाला न जुमानता त्या गोविंदरावांशी विवाहबद्ध झाल्या. एवढंच नव्हे तर पतीच्या कार्यात सहभागी होता यावं म्हणून STC अभ्यासक्रम पूर्ण करून शिक्षिका झाल्या. लवकरच शिक्षकांच्या पगारासाठी सरकारी अनुदान मिळू लागलं आणि संस्थेला थोडं स्थैर्य प्राप्त झालं. परंतु एखाद्या शिक्षण संस्थेच्या कार्याचा विस्तार करायचा असेल तर राजकीय आश्रय मिळणं गरजेचं असतं. हे ओळखून गोविंदरावांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि खडतर काळातही ते पक्षाशी एकनिष्ठ राहिले. रत्नागिरीचं नेतृत्व करणारे PK उर्फ बाळासाहेब सावंत हे त्यांचे राजकीय गुरु ठरले. त्याचप्रमाणे भाईसाहेब सावंत हे गोविंदरावांचे मित्र बनले. या दोघांनी संस्थेला भरीव मदत केली. आता संस्थेचा विस्तार रत्नागिरी जिल्ह्यापुरता मर्यादित राहिला नाही, तर संस्थेच्या शाळा अनेक जिल्ह्यात उभ्या राहिल्या. आज संस्थेच्या माध्यमिक शाळा दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानदान करतायत. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी 1983 साली विना अनुदान तत्वावर तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या महाविद्यालयांना परवानगी देण्याचं धोरण स्वीकारलं. सह्याद्री शिक्षण संस्थेनं या धोरणाचा फायदा घेत अल्पावधीत अनेक महाविद्यालये उभारली. औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सह्याद्री तंत्रनिकेतन, औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय, राजाभाऊ रेडीज अध्यापक विद्यालय, सह्याद्री स्कूल ऑफ आर्ट्स, दापोलीच्या कोकण कृषी विद्यापीठाशी संलग्न कृषी विज्ञान केंद्र, कॉलेज ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट आणि टुरिझम अशी एका पाठोपाठ एक महाविद्यालये उभी राहिली.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास करणारी आणि शैक्षणिक दर्जा जपणारी असा संस्थेच्या महाविद्यालयाचा राज्यात लौकिक आहे. आजपर्यंत संस्थेतून सुमारे 1,35,000 विद्यार्थी शिक्षण घेऊन आपल्या नोकरी व्यवसायात यशस्वी झाले. शिक्षणाची गंगा दुर्गम भागात आणणारा भगीरथ म्हणून गौरवले जाणारे गोविंदराव निकम अन्य क्षेत्रामध्येही मागे राहिले नाही. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे सदस्य, शिक्षण आणि वित्त विभागाचे सभापती, झेडपी अध्यक्ष म्हणून त्यांनी भरघोस कामगिरी केली. खासदार म्हणून सलग 2 वेळा त्यांनी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मतदारसंघाशी कायम संपर्क ठेवणारा, लोकांच्या अडीअडचणी सोडवणारा लोकप्रतिनिधी ही त्यांची आठवण मतदारांनी अजूनही जपली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सल्लागार सदस्य, कृषी मंत्रालयाच्या स्थायी समितीचे सदस्य, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष, राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाचे सन्माननीय सदस्य या जबाबदाऱ्याही त्यांनी मोठ्या कौशल्यानं पार पाडल्या. रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय चळवळीचे जनक म्हणून ते ओळखले जातात. सहकारशिवाय सामान्यांना आर्थिक ताकद देता येणार नाही म्हणून सहकार चळवळीलाही त्यांनी चालना दिली. सहकारी तत्वावर कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध उत्पादन, मत्स्योत्पादन, फुलशेती अशा अनेक ग्रामीण उद्योगांना त्यांनी बळ दिलं. तरुणांना तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शामराव पेजे सहकार प्रबोधिनीची स्थापना केली. सह्याद्री शिक्षण संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी पतसंस्था स्थापन केली. शंकर हे त्यांचं आराध्य दैवत. शंकराच्या देवळासाठी संस्थेच्या कॅम्पसमधील एक जागा निश्चित केली. पिंडी आणि नंदीची मूर्ती घडवायला सांगितले. संस्थेच्या सुवर्ण महोत्सव दिनी संस्थेच्या प्रांगणात ते आपल्यातून गुरुवारी 24 जानेवारी 2008ला निघून गेले. तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार मंदिराच्या शेजारी त्यांनी स्वतःच निवडलेल्या जागी त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. जन्म हे जीवनातलं पहिलं सत्य आणि मृत्यू हे अंतिम. या दोन घटनांमधलं अंतर वर्षाऐवजी कर्तृत्वानं मोजायचं ठरवलं तर आपल्याला कळून येईल की गोविंदराव निकम यांच्यासारख्या व्यक्ती खरोखरच लाखात एक असतात.
इवलेसे रोप लावियले ज्ञानी, वटवृक्ष झाला आज सह्याद्री.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक लिमिटेड, रत्नागिरी नववर्षाकरिता ग्राहकांसाठी बँकेची 250 दिवसांकरिता 8.50% व्याजदराची स्वर्गीय गोविंदरावजी निकम मुदत ठेव योजना. गुंतवणूक कालावधी 1 जानेवारी 2025 ते 30 जून 2025. वैयक्तिक ठेवीदारांकरिता एक रकमी 50,000 आणि त्यावरील रकमेकरिता, तसेच संस्था, पतसंस्था, अर्बन बँकांकरिता एक रकमी 5 लाख आणि त्यावरील रकमेकरिता 250 दिवसांसाठी दरसाल दर शेकडा 8.50% व्याजदर. 5 लाख रुपयांपर्यंतच्या ठेवींना deposit insurance credit guarantee corporation मार्फत विमा संरक्षण प्राप्त.